निफाड तालुक्यातील शिरवाडे ते धामोरी रस्त्यावर नदीजवळ एका वाहन चालकाला भूत दिसले आणि भूतानं त्या चालकाला मारहाण केली, अशी चर्चा धामोरी परिसरात मोठ्या प्रमाणात चालू झाली आहे. भूत असल्याचं खरं वाटावं म्हणून काही फोटो आणि चित्रफीत प्रसारित करण्यात येत आहे. चित्रफीतमध्ये रडण्याचे आवाज ऐकायला येत आहेत. वाहन चालकाच्या पाठीवर गंभीर जखमा झाल्याचे फोटो दिसत आहे. यामुळे या रस्त्यानं जाण्यास प्रवाशांना भीती वाटायला लागली आहे. दरम्यान या घटनेची दखल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं घेतली आहे. जगामध्ये भूत अस्तित्वात नसतं तरीही त्याची भीती दाखवली जाते, कारण भूत हे मनात असतं. लहानपणापासून अशा गोष्टींचा मनावर पगडा बसलेला असतो. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असं आवाहन अंनिसचे राज्य कार्यवाह कृष्णा चांदगुडे यांनी केले आहे. सदरच्या फोटोचं निरीक्षण केल्यावर ते बनावट असल्याचं लक्षात येत आहे. सदर चित्रफीत आणि फोटो एडिट केलं असल्याचं स्पष्ट होत आहे. शिवाय हे फोटो गेल्या अनेक ठिकाणी अनेक दिवसांपासून समाज माध्यमातून फिरत आहेत. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते अमावस्येच्या रात्री सदर ठिकाणी राहून दाखविणार आहे. त्यामुळे लोकांच्या मनातील भूताची भीती जाण्यास मदत होईल आणि या प्रकरणाचा फोलपणा लक्षात येईल. भीती वाटणाऱ्या लोकांच्या मनातील भूताबद्दलचे गैरसमज जावे यासाठी धामोरी गावात कार्यकर्ते अंधश्रद्धा निर्मूलनाचा आणि प्रबोधनाचा जाहीर कार्यक्रम घेणार आहेत. शिवाय शाळेमधूनही विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक जाणीवा निर्माण करणार आहेत. त्यामुळे भूत निघाले ही अफवा असून रहिवाशांनी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असं चांदगुडे यांनी शेवटी म्हटलंय.
निफाड तालुक्यातील शिरवाडे वाकद ते शेजारचे धामोरी गाव यांना जोडणाऱ्या पुलावर अमावस्येच्या रात्री भूत असल्याची आणि ते दिसल्याची चित्रफीत प्रसारमाध्यमातून फिरताना दिसते. खरं तर अशी एडिट केलेली चित्रफीत मागील अनेक दिवसांपासून प्रसारमाध्यमात फिरत आहे. फक्त ठिकाणे तिथे वेगवेगळी दाखवली जातात. खरं तर हा खोडसाळपणा आहे. भूताबद्दलची भीती लोकांमध्ये रोजवण्याचा हा गंभीर प्रकार आहे आणि म्हणून लोकांनी याच्यावर विश्वास ठेवू नये. महाराष्ट्र अंनिसच्या वतीने असे आवाहन करण्यात आलेले आहे की जर कोणी भूताचा फोटो दाखवला तर त्याला 21 लाखाचे बक्षीस मिळणार आहे. पण अद्याप कोणी हे आव्हान स्वीकारलेले नाही. या सदरच्या प्रकरणामध्ये शिरवाडे, वाकद, धामोरी आणि तेथील परिसरामध्ये शाळा महाविद्यालयातून तसेच गावागावातून लोकप्रबोधनपर कार्यक्रम घेण्याचा आणि लोकांच्या मनातील भूताची भीती दूर करण्याचा प्रयत्न महाराष्ट्र अंनिस येत्या काळात करेल.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.